दागिने हा प्रत्येक स्त्रीच्या जिव्हाळ्याचा विषय. दागिने जसे घेताना आपल्याला आनंद होतो तसंच त्याची काळजी करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. त्यात तर मोत्याचे दागिने हे प्रत्येकीकडे असतातच. खास करून महाराष्ट्रीयन लग्नामध्ये तर मोत्याचे दागिने आवर्जून घातले जातात. पण मोत्याच्या दागिन्यांची काळजी घ्यायला मात्र आपण विसरतो. मोत्यांचे दागिने फार नाजूक असतात, त्यामुळे आपण त्यांची योग्यरित्या काळजी घेणं आवश्यक असतं. मोत्यांच्या दागिन्यांची चमक कायम टिकवण्यासाठी तुम्ही काही नियम पाळायला हवेत. कोणते आहेत ते नियम, चला पाहूयात. दागिन्यांच्या बाबतीतला महत्त्वाचा नियम म्हणजे दागिने घालताना सर्वात शेवटी घाला आणि बाहेरून आल्यावर सर्वात आधी काढून ठेवा, कारण सर्वात शेवटी घातल्याने तुमचा मेकअप किंवा परफ्यूम त्या दागिन्यांना लागत नाही आणि वापरून झाल्यावर सर्वात आधी काढल्यानेही ते खराब होत नाही. दुसरा नियम, मोत्यांचे दागिने काढल्यावर बॉक्समध्ये ठेवण्याआधी मऊ कापडाने पुसून घ्या, यामुळे त्यावर लागलेला घाम किंवा धूळ निघून जाईल. तिसरा नियम, मोत्यांच्या दागिन्यांवरील कलाकुसर खूपच नाजूक असते, त्यामुळे ते साफ करणं बरेचदा कठीण जातं. अशा वेळी दागिन्यांच्या साफसफाईसाठी तुम्ही बेबी टूथब्रश वापरू शकता, तसंच कापूस किंवा मलमलच्या कापडानेही ते स्वच्छ करू शकता. चौथा नियम, प्रवास करतानाही मोत्याचे दागिने व्यवस्थित कॅरी करा. एखाद्या चांगल्या पाऊचमध्ये तुम्ही ते ठेवून मगच कॅरी करत जा. पाचवा नियम, मोत्यांचे दागिने अगदी हवाबंद डबीत ठेवू नये, कारण जर ते मोती खरे असतील तर ते डिहायड्रेट होण्याची शक्यता अशा वेळी अधिक असते. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी खऱ्या मोत्यांच्या दागिन्यांना हवा दाखवा. सहावा नियम, मोत्यांचे दागिने कधीही अंघोळ करताना किंवा स्विमिंग करताना घालू नयेत, यामुळे ते खराब होऊ शकतात. मग हे मोत्यांचे दागिने ठेवायचे तरी कसे ते आता पाहूयात. मोत्यांचे दागिने खरेदी केल्यावर आणि घालून झाल्यावर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ते व्यवस्थित ठेवणं. आपल्याकडे जसा मंगळसूत्र ठेवण्यासाठी बॉक्स असतो तसाच बॉक्स तुम्ही मोत्यांच्या माळ किंवा हार ठेवण्यासाठी आवर्जून वापरायला हवा. मोत्यांचे दागिने इतर दागिन्यांसोबत कधीच ठेवू नये, कारण असे केल्याने मोत्यांना ओरखडे पडण्याची शक्यता अधिक असते. यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे वेगवेगळे कप्पे असलेल्या jewellery बॉक्स. मोत्यांचे दागिने डब्बी किंवा कोणत्याही पाकिटात कोंबून ठेवू नये. मोत्यांचे दागिने नेहमी मोकळे राहतील असेच ठेवावेत. तुम्ही एखाद्या डब्बीत कापूस घालून त्यात मोत्याचे दागिने सिल्क किंवा मलमलच्या कपड्यातही ठेवू शकता. प्लॅस्टिकच्या पिशवीत कधीही मोत्याचे दागिने ठेवू नयेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.